ठीक आहे, तर मग ह्या इतक्या गौरवशाली पुनरुत्थानंतर आज सोमनाथ मंदिर नक्की काय दर्शवतं? चला, आता आपण समारोपाकडे वळूया आणि बघूया की हे मंदिर एक जिवंत स्मारक आणि प्रतीक म्हणून आपल्याला काय संदेश देतं.
आज जे मंदिर आपण पाहतो ते मारू-गुर्जर स्थापत्य शैलीचा एक अप्रतिम नमुना आहे. यालाच चालुक्य किंवा सोलंकी शैली असंही म्हणतात. आणि हे फक्त जुन्या रचनेची नक्कल नाहीये, तर हजारो वर्षांपासून चालत आलेल्या स्थापत्य परंपरेचा हा एक जिवंत वारसा आहे. खरं सांगायचं तर यातलं प्रत्येक कोरीव काम, प्रत्येक खांब जणू काही एक वेगळीच कहाणी सांगतो. विलक्षण आहे हे सगळं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहितीये? सोमनाथ हे फक्त एक ऐतिहासिक स्मारक बनून राहिलेलं नाही, हे एक जिवंत, चैतन्यमयी तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी दहा लाखांपेक्षा जास्त लोक इथे येतात. विचार करा, दररोज तीन वेळा होणारी आरती, तो घंटानाद, ते मंत्रोच्चार, त्याने सगळं वातावरण कसं भारून जात असेल? इथे श्रद्धा आणि उत्तम व्यवस्थापन यांचा एक खूप सुंदर संगम पाहायला मिळतो.
के एम मुन्शी यांनी या मंदिराच्या पुनर्जन्माचं वर्णन करण्यासाठी फिनिक्स पक्षाची जी उपमा दिली आहे ना, ती अगदी परफेक्ट आहे. जसा फिनिक्स पक्ष स्वतःच्याच राखेतून पुन्हा जन्म घेतो, तसंच हे मंदिर प्रत्येक विनाशानंतर अधिक तेजाने, अधिक वैभवाने पुन्हा उभं राहिलं आहे. ही फक्त एक उपमा नाहीये, हे सोमनाथचं वास्तव आहे.
शेवटी एक प्रश्न उरतोच की लाखो लोक सोमनाथकडे का जातात? फक्त आशीर्वाद घ्यायला की मनशांतीसाठी? असेलही, पण मला वाटतं नकळतपणे ते लोक इतिहासाच्या प्रत्येक हल्ल्यातून वाचलेल्या एका गोष्टीचे साक्षीदार व्हायला जातात. जे चिरंतन आहे, जे टिकून राहतं, ते पाहण्यासाठी जातात. आणि कदाचित हेच मंदिर आपल्याला शिकवतं की आयुष्यात कितीही संकटं आली तरी श्रद्धा आणि चिकाटीच्या जोरावर आपण नेहमीच नेहमीच पुन्हा उभं राहू शकतो, नाही का?